नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, कुत्रा हा इमानदार प्राणी, तो मालकाशी अगदी एकनिष्ठ असतो, मालकाचे आदेश तंतोतंत पाळतो. इतकंच नाही मित्रांनो, तर तो कुत्रा मालकाची शाबासकी मिळवण्यासाठी काय हवं ते करतो. पण मंडळी, म्हणून कुत्र्याला काही कोणी डोक्यावर चढवून ठेवत नाही, कारण तो कुत्रा जरी असला, तो एकनिष्ठ जरी असला तरी ते एक प्राणी आहे आणि प्राणी कधी ना कधीतरी आपल्या मूळ प्रवृत्तीवर येऊ शकतो आणि त्यामुळेच कुत्र्याने मालकाचा चावा घेतला अशा बातम्या आपल्याला अनेक वेळा वाचायला ऐकायला मिळतात. मंडळी, तसंच काहीतरी उबाठा सेनेबद्दल झालेलं आहे. सलीम कुत्ता या दहशतवादी कारवायात सहभागी असलेल्या दाऊदच्या हस्तकाचं नाव पुन्हा समोर आलेलं आहे. हा सलीम कुत्ता म्हणजे सलीम कुत्रा मराठीत म्हणायचं झालं तर, हा 1993 बॉम्बस्फोटात सहभागी झाला होता आणि त्याने मुंबईत बॉम्बस्फोट घडवून आणण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. त्याला अटकही झाली आणि तो पॅरलवर असताना एके दिवशी म्हणजे पॅरलच्या शेवटच्या दिवशी त्याने एक पार्टी दिली आणि या पार्टीमध्ये उबाठा सेनेचे नाशिक येथील पदाधिकारी सुधाकर बडगुजर यांच्यासोबत या सलीम कुत्ताने डान्स केला. त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय, त्याचे फोटो हे भाजपचे आमदार नितेश राणे यांनी आज विधानसभेत मांडले आणि या प्रकरणात चौकशी करण्याची मागणी केली. मंडळी, हे जे बडगुजर आहेत हे नाशिकचे आहेत आणि ज्या वेळेस ललित पाटील प्रकरण बाहेर आलं त्यावेळेस उबाठा सेनेने नाशिकचेच असलेल्या दादा भुसे जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत त्यांच्यावर आरोप केले होते. आता तेच दादा भुसे यांनी या बडगुजर यांना लक्ष्य केलेलं. त्यांनी ही सभागृहात सांगितलं, ही गंभीर बाब आहे की अशा प्रकारे जर एका गुंडासोबत सुधाकर बडगुजर नाचत असतील तर ही गंभीर बाब आहे आणि याची चौकशी करा. त्यानंतर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस अर्थातच गृहमंत्री आहेत, त्यांनी या प्रकरणी SIT स्थापन करून चौकशीचे आदेश दिले. मंडळी, या प्रकरणात बोलताना दादा भुसे म्हणाले की हा जो बडगुजर आहे हा खूप छोटा मासा आहे, त्याच्यावर कोणाचा वरदहस्त आहे त्याच्या खोलात जाऊन चौकशी करण्याची गरज आहे. म्हणजे दादा भुसेंना सुचवायचं आहे की बडगुजर जो फोटोमध्ये दिसतोय सलीम कुत्ता सोबत नाच करताना, तो तितकाच मर्यादित नाहीये, तर त्याच्यावर कोणाचा वरदहस्त आहे, त्याला कोण पाठीशी घालतंय याची खोलात जाऊन चौकशी करा. आणि म्हणून आता हे प्रकरण अधिक चिघळण्यात यात काही नवल नाही. हे आरोप झाल्यानंतर सुधाकर बडगुजर यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेतली आणि आपण कसे त्यामध्ये नाही, तो फोटो मॉर्फ केलेला आहे वगैरे त्यांनी सांगितलं. एका बाजूला ते सांगत असताना दुसऱ्या बाजूला बडगुजर म्हणतात की आम्ही सार्वजनिक जीवनात आहोत, मी त्यावेळेस तुरुंगात होतो आणि तुरुंगात कोण बॉम्बस्फोटाचे कैदी वगैरे ते कळत नाही, त्यामुळे झालं असेल एकदा. मंडळी, एकंदरीत काय तर या सलीम कुत्ता नावाच्या दहशतवाद्याने यांना म्हणजे बडगुजर यांना चांगलंच अडचणीत आणलेलं. आतापासून 2-3 दिवसापूर्वीच्या घटना आठवा मित्रा, काय होतं त्या घटनांमध्ये, तर सगळ्यात महत्वाचं होतं ते म्हणजे नवाब मलिक प्रकरण. नवाब मलिक यांच्यावर दाऊद संबंध असल्याचे आरोप आहेत, ते तुरुंगात आहेत, सध्या पॅरोलवर आलेले आहेत आणि ते विधिमंडळात अधिवेशनाच्या काळात गेले होते, विधानसभेत ते सत्ताधारी पक्षाच्या बाकावर बसले आणि त्यावरून गदारोळ झाला की आता तुम्हाला दाऊदशी संबंध असलेला माणूस चालतो का, असं संजय राऊत, उद्धव ठाकरे आणि उबाठा सेनेचे अनेक जण त्यांनी भाजपवर टीका केली. अर्थात नवाब मलिक यांच्याबद्दल भाजपची जी भूमिका आहे ती देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केली, ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ते आरोप झाले. आता मित्रांनो, त्यानंतर 2 दिवसातच बडगुजर जे नाशिकचे पदाधिकारी आहेत त्यांचा थेट सलीम कुत्ता याच्यासोबत डान्स करतानाचा फोटो नितेश राणे व्हायरल करतात. थोडक्यात काय, जो काच के महल में रहते हैं वो दूसरों पर पत्थर नहीं फेका करते, हे नितेश राणेंनी आज दाखवून दिलं. दाऊदशी संबंध हा मोठा मुद्दा आहे आणि आज तोच मुद्दा देवेंद्र फडणवीस यांनी देखील मान्य केला. त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने आम्ही ते सहन करणार नाही, आम्ही त्या विरोधात कारवाई करू आणि SIT स्थापनेची हे केली. मंडळी, दादा भुसे जे म्हणतात तेही तितकंच महत्वाचं आहे. दादा भुसे म्हणतात की हा सलीम कुत्ता हा दाऊदचा शार्प शूटर आहे, तो कामधंदा पोट भरण्यासाठी नाशिकमध्ये आला आणि आज तो शेकडो कोटी रुपयांचा मालक झाला. जो सलीम कुत्ता जो दाऊदचा हस्तक आहे, जो 1993 बॉम्बस्फोटामध्ये सहभागी आहे, तो इतक्या मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये संपत्ती मिळवत असेल किंवा कमवत असेल, आता ती कशी कमवली काय हे आपल्याला नंतर कळेल SIT चौकशी, पण इतकं मोठ्या प्रमाणात तो जर तिथे श्रीमंतीकडे वाटचाल करत असेल तर ही खरंच गंभीर बाब आहे. आणि त्याहूनही गंभीर बाब अशी आहे की यामुळे उबाठा सेना ही चांगलीच अडचणीत आलेली आहे आणि आता उबाठा सेनेचं मुख्य नेतृत्व यावर काय प्रतिक्रिया देते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.